नमस्कार मी पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवंत ते शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्क्याऐंशी पब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल झाला होता एक ज्वेलरला किडनॅप करून त्यांना लुटण्याच्या स्थिती करण्यात आली होती आणि त्याच्या नंतर स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार जिल्हा पोलीस तर्फे त्याचबरोबर पोलीस स्टेशन शहादा तर्फे जे कामगिरी करण्यात आली त्याच्यामध्ये आतापर्यंत एकूण या डकैकीचे गुन्ह्यामध्ये एकूण अकरा आरोपी पोलिसने ताब्यात घेतले त्यांची अटक केली आणि त्यांच्याकडून एकूण अठरा किलो आणि सहाशे ग्राम चांदी अशी जप्त करण्यात आली त्याचबरोबर काही रोख रक्कम काही वाहन जे गुन्ह्यामध्ये वापरले आणि त्यानंतरचे साठी वापरले असे एकूण अडतीस लाख शहाण्णव हजार चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे जे आमचे अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांनी पूर्ण मेहनत घेऊन वेगवेगळे ठिकाणातून वेगवेगळे आरोपीकडून जे काही माहिती प्राप्त झाली गोपनीय बातमीदारांकडून जी माहिती प्राप्त झाली त्या अनुषंगाने तपास करून आतापर्यंत एकूण अकरा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून ही मुद्देमाल जप्त करण्यात आला त्या सर्वांना मी अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांनी खूप मेहनत घेतली त्या गुन्ह्यामध्ये अजूनही काही आरोपी फरार आहे त्या आरोपींचे मागे नंदुरबार पोलीसची टीम अजूनही प्रयत्नशील आहे त्याचबरोबर त्यांच्याकडूनही उर्वरित जे मुद्देमाल आहे ते हस्तगत करून फिर्यादीला न्याय देण्यासाठी आमची पूर्ण प्रयत्न चालू आहे